लोढा ग्रुपचे माजी संचालक राजेंद्र लोढा यांना अटक. मुंबई : लोढा डेव्हलपर्सचे माजी संचालक राजेंद्र नरपत लोढा यांना मुंबई पोलिसांच्या गुन्हे शाखेने आज सकाळी अटक केली. आर्थिक फसवणुकीच्या प्रकरणात ही कारवाई करण्यात आली असून कंपनीला तब्बल पंच्याऐंशी कोटी रुपयांचा तोटा झाल्याचा आरोप आहे. मिळालेल्या माहितीनुसार, लोढा यांनी त्यांच्या पदाचा गैरफायदा घेत स्थानिक अतिक्रमणकर्त्यांशी व सहकाऱ्यांशी संगनमत करून जमीन व्यवहारात गैरप्रकार केले. कंपनीची जमीन कमी किमतीत विकणे, पैसे उकळणे आणि बेकायदेशीर दावे यामार्फत मोठा घोटाळा झाल्याचे समोर आले आहे. अटक केल्यानंतर राजेंद्र लोढा यांना न्यायालयात हजर करण्यात आले. न्यायालयाने त्यांना तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. पोलीस तपास सुरू असून आणखी पुरावे गोळा करण्याचे काम सुरू आहे. दरम्यान, लोढा डेव्हलपर्स कंपनीने या प्रकरणात गंभीर भूमिका घेतली असून संबंधित अधिकाऱ्यांकडे तक्रार दाखल केली आहे. तसेच कंपनीने अधिकृत निवेदन जारी करून या गैरप्रकारांविरोधात आवश्यक ती पावले उचलली जातील, असे स्पष्ट केले आहे.